कुर्ता कोणता चांगला बघूया.
हा, आपण हे लावूया, हे पण छान आहे.
हा चांग चांगला दिसेल हा.
आवर लवकर, बाबा यायच्या आत, नाही तर परत त्यांच्या शिव्या खायला.
होय, एक मिनिट हा.
अरे क्षिती, काय करताय बाळानो?
आम्ही डेकोरेशन करायला लागलोय.
अच्छा अच्छा, मी गणपती करता तुम्हाला कपडे आणल्यात.
अरे वा.
वाव, कसला भारी आहे. Thank you बाबा. आणि तुम्हाला?
अरे मला कशाला लागतात, मला जुने कपडे आहेतच की. बाळानो आवरा लवकर, मी येतो काय. हा
बाबा किती प्रेम करतात ना आपल्यावर, कायम काही ना काहीतरी आणत असतात आपल्याला, खरं स्वतःला काही घेतच नाही.
होय. होय ग, आज पण बाबांनी न सांगता आपल्याला कपडे घेऊन आले.
त्यांना आपण काहीतरी गिफ्ट द्यायला पाहिजे.
होय, द्यायला पाहिजे.
अरे रे थांब, हे बघ, आजच मला इन्स्टाला ऍड आलेली गुरुमाऊली गारमेंट्स, त्यांचे कुर्ते असले भारी आहेत. हे बघ की कसले भारी आहेत, आणि बाबांना तर एक नंबर दिसतील.
होय,
मी काय करते, ऑनलाईन बुक करून टाकते.
चालते, ठीक आहे.
One day later.
बाळा, झाले का तयारी गणपतीची?
होय बाबा, झाली की तयारी.
बाबा, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे.
काय बेटा? गुरुमाऊली कुर्ता?
तुम्ही कायम आम्हाला सगळं आणत असताय, खरं स्वतःसाठी काही घेतच नाही, म्हणून आम्ही तुम्हाला दोघांनी मिळून गिफ्ट दिले.